खालप गणाचा विकास हाच आमचा ध्यास. केदारनाना आहेर यांचे विश्वासू, खालप गणासाठी दिशा दाखवणारे, विकासासाठी मार्गदर्शक आणि जनतेसाठी आधारस्तंभ. पंचायत समिती खालप गणाच्या इच्छुक उमेदवार सौ सुरेखा प्रवीण शरद ठाकरे, माजी सरपंच, ग्रामपंचायत महालपाटणे. महालपाटणेचा कायापालट करून दाखवणाऱ्या, सामान्य माणसाच्या सुखदुःखात कायम उभ्या राहणाऱ्या नेत्या. खालप गणातील मतदारांची साथ व प्रेम हेच आमचं खरं बळ आहे. हा आहे जनतेच्या विश्वासाचा ठाम कौल. रस्ते, पाणी, शिक्षण, आरोग्य आणि विकास. खालप गणाचा विकास हाच आमचा ध्यास. विश्वासाला मत, विकासाला ताकद. सौ सुरेखा प्रवीण शरद ठाकरे, पंचायत समिती खालपगण. भीषण अपघातामुळे महामार्गावर तणाव, नागरिकांचे ठिय्या आंदोलन. बागलाण तालुक्यातील राष्ट्रीय महामार्गावर सावकी फाटा येथील हॉटेल शौर्यजवळ ट्रॅक्टर आणि मोटारसायकल यांच्यात भीषण अपघात झाला. या अपघातात मोटारसायकलस्वार गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर तातडीने रुग्णालयात उपचार सुरू आहेत, अशी प्राथमिक माहिती समोर आली आहे. सध्या संबंधित राष्ट्रीय महामार्गावर रस्त्याचे काम सुरू असून या कामादरम्यान आवश्यक दिशादर्शक फलक, सूचना फलक, बॅरिकेड्स तसेच सुरक्षिततेसाठीचे अडथळे योग्य पद्धतीने लावण्यात आलेले नसल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केलाय. त्यामुळे वाहन चालकांची दिशाभूल होत असून अचानक वळणे, रस्त्यावरील उंच खाच व अडथळे वेळेवर लक्षात न आल्याने अपघातांचे प्रमाण वाढत असल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. आज झालेल्या अपघाताबाबत प्रत्यक्षदर्शींनी सांगितले की रस्त्याच्या कामामुळे योग्य दिशा न समजल्याने मोटारसायकलस्वार समोरून येणाऱ्या ट्रॅक्टरवर आदळला. अपघातानंतर घटनास्थळी मोठी गर्दी जमली. स्थानिक नागरिकांच्या मदतीने जखमीला तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आले. या घटनेनंतर संतप्त नागरिकांनी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण व संबंधित ठेकेदाराच्या निष्काळजीपणावर तीव्र नाराजी व्यक्त केली. रस्त्याच्या कामादरम्यान कोणतेही दिशादर्शक फलक नसल्याने अपघातांना जणू निमंत्रण दिले जात आहे. याआधीही या परिसरात अनेक अपघात झाले आहेत, मात्र प्रशासनाकडून कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही, असा आरोप नागरिकांनी केलाय. अपघाताच्या निषेधार्थ नागरिकांनी महामार्गावरच ठिय्या आंदोलन सुरू केले. त्यामुळे काही काळ वाहतूक विस्कळीत झाली. भविष्यात मोठी दुर्घटना टाळण्यासाठी तातडीने योग्य सूचना फलक, रात्रीसाठी रिफ्लेक्टर, बॅरिकेड्स तसेच नियोजनबद्ध वाहतूक व्यवस्था लागू करण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. दरम्यान प्रशासनाने तात्काळ दखल घ्यावी, अन्यथा आंदोलन तीव्र करण्याचा इशारा देखील नागरिकांनी दिलाय. S9TV news वृत्तसंकलन विभाग, मालेगाव.
आज दिनांक 5 जानेवारी सकाळी ठीक 10 वाजून 14 मिनिटांनी मजुरांचा ट्रॅक्टर आणि मोटरसायकलवाले मजूर कामावर जात असताना त्यांची समोरासमोर धडक झाली, मोठा अपघात झाला. याला जर कारण असेल तर फक्त रस्त्याचं अर्धवट पडलेलं काम, त्यांनी कुठंही बॅरिकेडेड लावलेलं नाही, त्यांनी कुठंही दिशादर्शक फलक लावलेले नाही, त्यांचे अजूनही अर्धवट काम सुरू आहे आणि याचा परिणाम थेट जनतेला सोसावा लागत आहे. तुम्ही बघू शकतात, मोठ्या प्रमाणात हा अपघात झालेला आहे आणि याच्यात मोठं नुकसान होण्याची सुद्धा शक्यता आहे आणि पुढेही असे ॲक्सिडेंट होऊ नये याच्यासाठी लवकरात लवकर प्रशासनाने कारवाई केली पाहिजे, एवढंच मी सांगतो.